मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. पाच वर्ष स्वतःला घरात कोंडून घेतलेल्या अभियंत्याची शील आश्रमाच्या मदतीने सुटका. जुईनगरमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका सुशिक्षित अभियंत्याने आपल्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर स्वतःला पाच वर्ष घरात बंदिस्त करून घेतले होते. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पनवेलमधील शील आश्रमाच्या कर्मचाऱ्यांनी शोध घेऊन त्याची सुटका केली. संबंधित व्यक्तीची प्रकृती ठीक असून त्याची काळजी शील आश्रम घेत आहे. शील आश्रमाचे संस्थापक के एम फिलिप यांनी सांगितले की, नवी मुंबईतील जुईनगर सेक्टर चोवीस मधील घरकुल सोसायटीमधील एका घरात व्यक्ती राहत होती. माहिती मिळाल्यानंतर आश्रमाच्या लोकांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्याची सुटका केली. संबंधित व्यक्ती अभियंता असून आई वडिलांच्या मृत्यूनंतर मानसिक तणावात गेला होता. त्यानंतर स्वतःला घरातच बंदिस्त केले. त्या काळात तो केवळ ऑनलाईन फूड ऑर्डर करून अन्न घेत असे आणि कचरा घरातच टाकत असे. त्यामुळे घरात मोठ्या प्रमाणावर घाण साचलेली आढळली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.